मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत महिलांची चालू होते ती हळदी कुंकाची लगबग. मग हळदी कुंकवाला आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे मसाला दूध. मसाला दूध करताना तासन तास दूध आटवत न बसता अवघ्या दहा मिनिटांमध्ये आज आपण मसाला दूध करणार आहोत. छान मलईदार आणि बासुंदीपेक्षा दाटसर असं मसाला दूध तयार होतं. मसाला दूध तरी करणार आहोतच आणि त्यासोबतच सहा महिने टिकणारा मसाला dudhacha masala देखील पाहणार आहोत. रेसिपी एकदम साधी सोपी आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होते. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण मसाला दुधासाठी मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये सहा पिस्ता, पंधरा काजू आणि पंधरा बदाम घेतलेले आहेत. आता मंद गॅसवरती हलकेसे परतून घेऊयात. परतून घेतल्यामुळे ड्रायफ्रूटमधील जे मॉइश्चर असतं ना ते कमी होतं आणि त्याचमुळे सहा महिने आरामात हा मसाला टिकला जातो, अजिबात खराब होत नाही. हलकंसं परतून झाल्यानंतर आता गॅस पूर्णपणे बंद करून घ्यावा. आता गॅस बंद करून झाल्यानंतर त्यामध्ये सहा वेलची आणि थोडंसं जायफळ घालून घेऊयात. ड्रायफ्रूट भाजताना त्यामध्ये जिन्नस घातले ना ते करपले जातात आणि हवी तशी टेस्ट मसाला दुधाला येत नाही. कढई गरम असल्या कारणाने वेलची आणि जायफळ देखील छान कडक होतात, त्यामुळे व्यवस्थित वाटले जातात. चला तर आता आपण हे सर्व जिन्नस थंड करून घेऊयात. एकीकडे भाजलेले जिन्नस थंड होईपर्यंत मी एका कढईमध्ये थोडंसं पाणी घालून घेते. सुरुवातीला पाणी घातल्यामुळे दूध अजिबात कढईला लागत नाही, अत्यंत महत्त्वाची अशी टीप आहे. तर ह्या ठिकाणी मी फुल फॅट अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आता मंदच गॅसवरती आपण ह्या दुधाला छानपैकी उकळी काढून घेऊयात. दूध गरम करण्यासाठी शक्यतो जाड बुडाचंच भांडं घ्यावं, पण या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्यासाठी अर्धा लिटरच दूध घेतलेले आहे. आता थंड झालेले सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये घालून अशा प्रकारे मी मिक्सरला एकदा वाटून घेतलेले आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तासनतास दूध आटवत न बसता छान दाटसर असं मसाला दूध करण्यासाठी आपण त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने फक्त दोन चमचे मिल्क पावडर घालून घेऊयात. मिल्क पावडर घातल्यामुळे छान मसाला दुधाला दाटसरपणा येतो. दूध तासनतास आटवत बसण्याची अजिबात आवश्यकता नाही. त्यानंतर त्यामध्ये आठ ते दहा केशरच्या काड्या घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. केशर घातल्यामुळे मसाला दुधाला खूप छान कलर येतो. तर अशा प्रकारे आपला सहा महिने टिकणारा या ठिकाणी मसाला dudhacha masala तयार झालेला आहे. कोणत्याही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून हा सहा महिने मसाला टिकला जातो, अजिबात खराब देखील होत नाही. मी जो दूध मसाला केलेला आहे ना तो तीन लिटर मसाला दुधासाठी पुरेसा आहे. बाहेर दोन महिने आणि फ्रीजमध्ये सहा महिने हा मसाला टिकला जातो, अजिबात खराब देखील होत नाही.
बाहेरून dudh masala आणण्यापेक्षा अशा प्रकारे dudh masala घरच्या घरी करून ठेवा. आता दुधाला छान इथे उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण इतर जिन्नस घालून घेणार आहोत. मसाला दूध करताना गॅसची आच पूर्णपणे मंदच असावी. आता आपण त्यामध्ये साधारणपणे पंधरा ते वीस चारोळे घालून घेऊयात. ह्या स्टेपला दुधामध्ये चारोळे घातल्यामुळे चारोळे छानपणे शिजले जातात आणि त्यामुळेच मसाला दूध पिताना अजिबात कचकच असे चारोळे लागत नाही. पोह्याच्या चमच्याने मी चार चमचे साखर घालून घेतलेली आहे. साखर ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. dudh masala करताना देखील आपण त्यामध्ये केशर घातलेली होती, परंतु अजून त्यामध्ये मी पाच ते सहा काड्या केशरच्या घालून घेतलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर चिमूटभर आपण हळद घालून घेऊयात. हळद घातल्यामुळे देखील मसाला दुधाला खूप छान कलर येतो. जो मसाला तयार केला ना त्यामध्ये केशर घातलेली होती, परंतु तुम्हाला दुधामध्ये केशर घालायची नसेल ना तर केशर पूर्णपणे स्किप केली तरीही चालेल. शेवटी त्यामध्ये आपण दूध मसाल्यामधील पोह्याच्या चमच्याने एक चमचा dudh masala घालून मंद गॅसवरती फक्त दहा मिनिटं आपण हे दूध आटवून घेणार आहोत. दहा मिनिटांमध्ये दुधाला छान दाटसरपणा येतो. अर्धा लिटर दुधासाठी ह्या ठिकाणी मी एक चमचा dudh masala वापरलेला आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही dudh masala दुधामध्ये घालू शकता. अधूनमधून दूध हे आटत असताना छान ढवळून घ्यावे. पाहून तुम्हाला कळालंच असेल, कलर आणि दाटसरपणा छानपैकी इथे मसाला दुधाला आलेला आहे. तासनतास दूध आटवत न बसता अवघ्या दहा मिनिटांमध्ये हे मसाला दूध तयार होतं. चला तर आपण हे मसाला दूध सर्व करून घेऊयात. आता हळदी कुंकू असो किंवा एरवी कधीही देखील तुम्ही अशा प्रकारे दहा मिनिटांमध्ये मसाला दूध करू शकता, परंतु कधी तर dudh masala करून ठेवला तर. आणि हे मसाला दूध कोणाला प्यायला दिलं ना शंभर टक्के तुमचं कौतुक मात्र होणारच. मसाला दूध करून पाहिलं ना तर कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. तर या हळदी कुंकवाला हे मसाला दूध नक्की करून पहा. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी जरा तरी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जेव्हा मी रेसिपी अपलोड करते ना त्या रेसिपीचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. व्हिडिओ संपूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.